त्या ज्या डॉक्टर आहेत त्यांनी एका हॉटेलमध्ये बुक केलं होतं त्यानंतर हॉटेलमध्ये बुक केल्यानंतर त्या बाहेर येत नाहीत काय फोन नाही काय नाही म्हणून काही प्रमाणात बेल वाजवली तर उत्तर नाही असं लक्षात आल्यावर हॉटेलचे जे म्हणजे तिथले आहेत मॅनेजमेंट त्यांनी डुप्लिकेट चावीने मला वाटतं काल रात्री साधारणतः आठच्या दरम्यान ते जेव्हा खोलला असता त्यांना गळफास घेऊन आत्महत्या केलेली दिसली त्याच्यानंतर त्यांनी पोलिसांना कळवलं पोलीस तिथे गेले या सगळ्या ह्याच्यातनं मग एडीचा एडी दाखल झाली कारण आता अपरंटली ते आत्महत्या होती त्याच्यानंतर तिथल्या म्हणजे जेव्हा घरच्यांशी कॉन्टॅक्ट केला आता हे मी सांगतोय ते जे पी आयने ने मला सांगितले त्याच्या आधारे आहे की इन्क्वेस्ट जिथपर्यंत आम्ही येत नाही तिथपर्यंत करू नका अशी घरच्यांची डिमांड होती त्यामुळे साधारणतः तीन साडेतीन लागेल इन्क्वेस्ट करताना त्यांच्या हातावर लिहिलेलं आढळलं याच्यावर पामवर आणि त्याच्यामध्ये जे आरोप होते त्याच्या आधारे मग त्या नातेवाईकांची तक्रार घेऊन सकाळी गुन्हा दाखल आहे नाही एवढ्या लवकर आता हा सगळा तपासाचा मुद्दा आहे परंतु तिथे पेन भेटलेला आहे एक तर आम्ही सगळा व्ही आर घेतलेला आहे कारण हॉटेलमध्ये जायचं असेल तर तुम्हाला जायला लागेल अख्खा हॉटेल चांगलं हॉटेल आहे ते महाराजा काय तर त्याच्यामुळे तिथला पूर्ण डी व्ही आर दोन तीन दिवसाचा पूर्ण डीव्ही आरच घेतलेला आहे जेणेकरून जर काय फाऊल प्ले असेल आता तुर्तास प्रा प्रायमा फेशी आत्महत्येचा आणि बलात्काराचा गुन्हा दाखल झालेला आहे पूर्ण तपासातच आपल्याला लक्षात येईल की नक्की काय प्रकार आहे मयत आणि जो संशयित आरोपी आहे त्यांच्यातली आमची शोध घेतोय मयत आणि संशयित आरोपी जे आहे त्यांच्यात ओळख कधीपासूनची होती काय माहिती समोर नाही आता अपरेंटली यातला जो पी एस आय आहेत आमचे ते आणि या महिला या एकाच तालुक्यातल्या बीड मधल्या आहेत त्यामुळे त्यांची ओळख असावी असा अंदाज आहे परंतु फ्रँकली हा काहीतरी एक वर्षापासून तिथे होता हा पी एस आय आणि ह्या महिलासुद्धा दोन वर्षापासून तिथे होत्या okay. त्यामुळे परंतु नक्की कधी ओळख झाली काय झाली हा तपासाचा प्रश्न डी आर काढलं का दोघांचा नाही आता चालू आहे सगळा तपास चालू आहे सर पोस्टमॉर्टमला वेळ लागला राजकीय दबाव वेळ लागला असं नाही नाही त्यांच्या घरच्यांचंच म्हणणं होतं की इथे करा म्हणून आम्ही इकडे पाठवलेलं आहे पोस्टमार्टम इन कॅमेरा झाला का सर आता पोस्टमार्टम इन कॅमेरा चालले आहे ना ते सी आय डी असेल तर इन कॅमेरा होतं आता तुर्तास इथे हे केलं त्यांनी एक आरोप त्यांच्या नातेवाईकांनी के असा केला आहे खासदारांचे पी ए त्यांना फोन करायचे आणि खासदार त्याच्यावरून बोलायचे कोणते खासदार हे त्यांनी सांगितलं नाही मात्र आपला तपास त्या बाजूने सुद्धा होईल का आत्महत्या करण्यात आलेली आहे पहिली गोष्ट एक अननॅचरल डेथ झालेली आहे अननॅचरल डेथ ॲपरंटली आत्महत्या आहे ती आत्महत्याचा आहे का हा तपास शेवटी सिद्ध करायला लागणार ना तपासात की आत्महत्याचा आहे आणि त्याच्यानंतर आत्महत्येचं कारण काय आत्महत्याचं कारण असताना महिलेने काय लिहिलं आहे कोणाला आधी काय बोललेलं आहे ह्या सगळ्याचा तपास होणार आणि त्याच्या अन्वये ती आत्महत्या आहे त्याचं कारण काय या सगळ्याचा तपास होणार मध्ये आत्महत्या केली आम्हाला काही न सांगता तिनं हॉटेलमध्ये जाऊन ड्युटी संपल्यानंतर काही न सांगता नोटिंग न लिहिता त्या हॉटेलला जाऊन आत्महत्या केली आणि तिनं मधून मधून असं सांगायचं आम्हाला की मला पोस्टमार्टम करताना आ, रिपोर्ट बदलून द्या वगैरे असा त्रास होतो अधिकाऱ्यांचा आणि मला जर तसा त्रास झाला तर मी सुसाईड करीन असं ती सांगायची अधूनमधून आम्हाला त्याच्या लेखी तक्रार दिली ती लेखी तक्रार दिली होती डीवाय एस पीकडे त्याचं आणखी त्याचा तिला उत्तर आलेलं नाही ते रिपो करत असताना म्हणजे तिला जो त्रास व्हायचा तो त्रास ते वेगवेगळ्या स्तरातून तिला त्रास व्हायचा आणि रिपोर्ट बदलून द्या असं सांगायचे सारखे तिला ते सहन होत नव्हतं म्हणून तिनं लागला तो तरी। तर मधील ज्या हॉटेलमध्ये या महिला डॉक्टर आत्महत्या के केली आहे त्या हॉटेलच्या बाहेर माझे सहकारी जितेंद्र जाधव आपल्यासोबत आहेत जितेंद्र सध्या पोलिसांनी तिथे काही तपास सुरू केलेला आहे का आणि नेमकं हेच हॉटेल का इथेच त्या महिलेने आत्महत्या का केली आहे अगदी खरं तुम्ही आपण बघितलं की माझ्या पाठीमागे जे आपण बघतोय की ही हॉटेल आणि वरती आपण बघतोय की हॉटेल मधुदीप आहे आणि याच हॉटेल मधुदीप मधील तिसऱ्या माध्यावरील एकशे चौदा नंबरच्या रूम मध्ये या संपदा मुंड्याने आत्महत्या केली आहे विशेष म्हणजे संपदा मुंड्याने यापूर्वी पे यांना देखील पत्र दोन्ही चालवलं होते डिवायसपे यांनी याची दखल का घेतली नाही या जी तक्रार दाखल केली होती या संदर्भात त्यांनी चौकशी का केली आहे आणि असं असताना आता डीवायसी असतील किंवा येथील ते असतील किंवा एपीएसआय एस आय जे आपण बघितलं की गोपाल बदने यांच्यावर आरोप केला आहे पोलीस कर्मचाऱ्यावर आरोप केलेला आहे आता या संदर्भात या ठिकाणी सातारचे पोलीस दाखल झालेले आहेत ते संपूर्ण रूमची ते तपासणी करत आहेत आणि जे संपदा मुंडे यांच्या मोबाईलचा जी काढून त्यांनी या या दोन चार दिवसामध्ये कुणा कुणाला फोन केले आणि किंवा आता त्याच्यामध्ये जे उल्लेख केला जातो की खासदारांचा फोन आला होता नक्की कुठल्या खासदारांचा फोन आला होता याची देखील पोलीस कसून चौकशी करतील आणि नक्की या केस मध्ये कुठल्या खासदारांच्या मार्फत जे पी एम रिपोर्ट देण्या माग जे बदलून मागत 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 होते आणि याबाबत यांच्यावर दबाव टाकला जात होता आणि त्याच्या उपर त्यांनी त्यांनी असं बी देखील आरोप केलेला आहे की पीएस जे बदले आहेत त्यांनी चार वेळा माझ्यावर अत्याचार केलेला आहे या संदर्भात आता पोलीस कसून चौकशी करत आहेत केले ते संपदा मुंडे यांचा संपूर्ण चिडीआर तसेच त्यांचा सर्व पत्र व्यवहार त्यांनी पत्र पत्रव्यवहार केला कोणाकोणाला या संदर्भात तक्रार दाखल केल्या या संदर्भात आता पोलीस कसून तपास करीत आहेत तुम्ही धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी आणि आता या सगळ्या प्रकरणानंतर वेगवेगळ्या राजकीय प्रतिक्रिया येतात त्या आपण पाहूयात हे खूप दुर्दैवी आहे खूप गंभीर आहे मला असं वाटतं की संबंधित पोलीस यंत्रणा आणि या सगळ्या ह्याच्यातली ताबडतोब त्याची कार्यवाही झाली पाहिजे मान्य मुख्यमंत्री याच्यामध्ये लक्ष घालतीलच माझी त्यांनाही मागणी आहे की ताबडतोब या विषयामध्ये संबंधित आरोपी असतील त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे त्यांना कुठल्याही प्रकारचं कुणालाही सोडलं नाही पाहिजे या प्रकारची भूमिका आहे निश्चितपणे हे झालेलं दुर्दैवी आहे योके नहीं। या महाराष्ट्रात या असं घडणं निश्चितपणे योग्य नाही कारण का जी आत्महत्या केलेली डॉक्टर महिला आहे तिने हातावर लिहिलेलं आहे मुळामध्ये आत्महत्या हा खरंच पर्याय नाहीये परंतु सातत्याने समाजामध्ये महिला ज्या आत्महत्या करत आहेत त्याच्यासाठी माझी सरकारला विनंती आहे आपल्या यंत्रणा या सक्षम झाल्या पाहिजेत त्यांना महिला सुरक्षा असेल महिला सक्षमीकरण असेल महिला मनोध्येय वाढण्याचं काम होणं गरजेचं आहे जी दुर्दैवी आत्महत्या डॉक्टर महिलेनी केलेली आहे या आत्महत्या होऊ नये म्हणून कठोर पावलं उचलणं गरजेचं आहे त्यावर चर्चा करण्यापेक्षा मुळात अशा घटना घडूच नयेत यासाठी काय खबरदारी घेता येईल यावरती काम करणं जास्त गरजेचं आहे निश्चितपणे या घटनेमध्ये मुख्यमंत्री महोदयांकडे आम्ही स्वतंत्र चौकशीची मागणी करत आहोत डॉक्टर तिच्यावर तिथला पोलीस अधिकारी बलात्कार करतो जबरदस्ती करतो आणि अशा पद्धतीनं त्यांनी केलेल्या कृत्यामुळे त्या डॉक्टर त्या महिलेला आत्महत्या करावं लागते त्याच्यामुळे पोलिसांवर जे नियंत्रण पाहिजे अशा पद्धतीनं जर पोलिसांची जर हिंमत वाढत असेल कारण की अशा पद्धतीच्या घटना घडू नये म्हणून पोलीस काम करतात पण यांच्यावर जर नियंत्रण असेल कोणाचं तर ज्या पद्धतीनं अशा घटना पोलीस स्वतः त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत याची गंभीर दखल गृहमंत्र्यांनी घेतली पाहिजे तर दोन पोलिसांचं तडकाफडकी आता निलंबन करण्यात आलेलं आहे या महिलेनं ज्या दोन पोलिसांची नावं आपल्या या सुसाईड नोटमध्ये लिहिलेली होती त्यांचं निलंबन करण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले आहेत पोलीस निरीक्षक गोपाल बदनेनं चार वेळा के अत्याचार केल्याचा आरोप महिलेनं केलेला होता गोपाळ बदनेचं निलंबन करण्यात आलेलं आहे त्याचबरोबर इतर आणखी पोलीस प्रशांत बनकर यांनाही त्रास दिल्याचा सुसाईड नोटमध्ये महिलेनं आरोप केलेला होता त्याचं देखील आता निलंबन करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत आत्महत्येपूर्वी महिलेनं हातावर एक सुसाईड नोट लिहिलेली आहे आणि त्याच्यामध्ये या दोन पोलीस अधिकाऱ्यांचे नाव लिहिलेले होते आणि त्या दोघांचं आता निलंबन करण्याचे आदेश दिलेले आहेत फलटणमधल्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये ही महिला कार्यरत होती आणि तिथेच आपल्यावरती पी एम बदलण्यासंदर्भातले सातत्यानं दबाव यायचे आणि म्हणूनच या सगळ्या प्रकरणानंतर नंतर मानसिक त्रास झाला महिला डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणी संशयित आरोपींना प्रमाणपत्र देण्यासाठी पोलिसांकडून दबाव टाकत असल्याचा आरोप केला जातो आणि हे प्रमाणपत्र देण्यास नकार दिल्यामुळेच पोलिसांकडून तिला टॉर्चर केलं गेलं आणि तिनं डीवाय एस पी दर्जाच्या अधिकाऱ्यांकडे देखील या सगळ्या संदर्भात तक्रार करून ही कारवाई करण्यात आलेली नव्हती तसंच बेडचे मुंडे कसे आहेत कसे गुन्हे करतात म्हणत तिला हिणवलं जात होतं पोलीस निरीक्षक अनिल महाडिक यांचीही यांचाही तक्रारीमध्ये उल्लेख करण्यात आलाय आणि इतकंच नाही तर राजकीय नेत्यांकडूनही दबाव टाकल्याचा आरोप करण्यात येतो आहे दरम्यान नातेवाईकांनी काय आरोप केलेले आहेत ते ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण बघूयात शवविच्छेदन अहवालामध्ये बदलासाठी नेते आणि पोलिसांचा दबाव महिला डॉक्टरवर असायचा पीआयनं बननेनं तसंच प्रशांत बनकर याच्याकडून देखील महिलेवरती दबाव असायचा तपासणी न करता फिटनेस सर्टिफिकेटची मागणी केली जायची खासदारांचे दोन पीए दबाव टाकत असल्याची तक्रार नातेवाईकांनी केलेली आहे डॉक्टर संपदांकडून जून जुलैमध्ये वरिष्ठांकडे या सगळ्या संदर्भात तक्रार दाखल करण्यात आली होती राजकीय पोलीस दबावामुळे संपदाची आत्महत्या असं नातेवाईकांनी आरोप करताना म्हटलेलं आहे तर डॉक्टर संपदा यांच्या ना यांच्या नातेवाईकांनी केलेले आपण आरोप बघतोय अत्यंत गंभीर असे आरोप आहेत या सगळ्या प्रकरणावरती तात्काळ कारवाई होणं अत्यंत गरजेचं आहे तशी मागणी नातेवाईकांकडून केली जाते तर शवविच्छेदन अहवालामध्ये सातत्यानं बदल करण्यासंदर्भात सांगितलं जायचं सा। त्या सगळ्या संदर्भात दबाव टाकला जायचा आणि म्हणूनच आपण आत्महत्या करत असल्याचं महिलेनं म्हटलंय महिलेनं आपल्या हातावर ही नोट लिहिलेली आहे आणि त्यानंतर हॉटेलमध्ये जात या महिलेनं तिथे आत्महत्या केलेली आहे या सगळ्या प्रकरणावर आता मु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ज्या दोन पोलीस अधिकाऱ्यांचं नाव महिलेनं आपल्या हातावर लिहिलेलं होतं त्यांचं निलंबन करण्याचे आदेश दिलेले आहेत तर संबंधित पोलिसांचं केवळ निलंबन नकोय तर त्यांच्यावर कठोर कारवाई केली जायला हवी अशी मागणी आरोप सगळ्या नातेवाईकांकडून केली जाते पीएसआय गोपाल बदने त्याचबरोबर इतर पोलीस कर्मचारी या दोघांना केवळ अटक करू नये किंवा त्यांच्यावरती निलंबनाचीच कारवाई नको आहे तर त्यांच्यावरती कठोर कारवाई व्हायला हवी आहे अशी मागणी आता केली जाते तर दुसऱ्या बाजूला पोलिसांनीच जर हे असं कृत्य केलं तर मग जनतेनं कोणाकडे जायचं असा सवाल आता विरोधकांकडून केला जातोय